तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजचा राजूरचा बाजार खूप जास्त प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो. पण आज तर मित्रांनो, आज राजूरच्या बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी जास्त गर्दी दिसत नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता आजचा राजूरचा बाजार. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या बाजारातले हळीचे वासरं बघू शकता मित्रांनो. काय काय जोडीच काय किंमत आहे?
त्याची 85.
85,000. दाताला कसे ते?
बिंदा.
दोन्ही बिंदात आहे.
दोन्ही बिंदा ते.
टांगायला चाललेल का?
गाडी वक्कर.
बकराला पण चालू आहे का?
हा, माराची आणायची.
जोडी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी जोडी आहे. यांची काय किंमत आहे काका?
हा,
यांची काय किंमत आहे म्हटलं?
65,000.
जोड आहे का ही?
ही जोडी.
हे कसे दाताला बिंदा आहे दोन्ही?
बिंदास.
सगळे दावून तुमचेच आहे का?
हा.
तुम्ही कुठालचे काका?
गारखेडा देवी, तालुका भोकरदन.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7821 8155 71.
7821 8155 71. किमतीत कमी जास्त होते ना हो?
होईल ना दादा. काय ते गावल्या जाऊ का निघाल.
हे बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे असे वासरं आहेत.
50,000 घ्यायला पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्ही वासरांची क्वालिटी बघू शकता. जर मित्रांनो तुम्हाला हे वासरं आवडले असतील तर मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. कुठालची काका जोड?
बैल चांगले. कोसगाव.
कोसगावची. दाताला कसे आहे? कामाला चालू आहे का? पूर्ण कामाला चालू आहे.
काय किंमत काय काका त्यांची?
त्याचे सांगायचे 1 लाख रुपये भाई.
1 लाख रुपये. कुठपर्यंत सोडायचे?
ते माणसाला विचारलं कसं जातो. गेले भाऊ आता काय फोटो काढून ते.
कुडालची बाबा जोड? हा, जाफराबादचे. दाताल कशी बाबा जोड? दोन्ही चार चार आहे का? कामाला चालू आहे सगळ्या, पूर्ण कामाला. किंमत काय सांगता बाबा द्यायची? 40 आहे. 2.40, 2,40,000. बाबा किंमत त्याला सांगितली दाबून.
मग बैल काय घेते
पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल, उभाट्या चालतील. पैशाला थांबसान का नगद पाहिजे?
नगदी लागा.
कुठालचे तुम्ही?
आमवना जाफराबादच्या पलीकडे.
अमोना. मोबाईल नंबर आहे का बाबा?
नाही गाडा मोबाईलच्या पोराकडे गेला.
ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, एक खिल्लार बैल मित्रांनो, बाबांनी 2,40,000 किंमत सांगितलेली आहे. बाबा कमी जादा किती होते त्याच्यात? बाबा किती कमी होते त्याच्यात? कमी किती होते म्हणलं?
तो मागातल्याशी कसं सांगू मी तुला? कुठं लिहून?
मामा काय किंमत सांगता द्यायची?
1.5.
1,05,000. दादाला कसे मामा ते?
कडदात.
कडदाते.
हो, पूर्ण कामाला झाली.
सगळं कामाला चालू आहे मामा, पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल.
हो, पुरे गॅरंटीची.
मोबाईल नंबर सांगा मामा.
9764 09 42 98.
9764094298. मामा किमतीत कमी जादा होईल ना?
हा, होईल ना.
जोड बघू शकता मित्रांनो, हे व्यापारी मित्रांनो, पण यांनी जोड शेतकऱ्याकडून खरेदी केलेली आहे.
उद्या काय होत
एक नंबर क्वालिटीची बैल जोड मित्रांनो.
तुम्हाला केवढ्यात नाही ते सांगा.
आणि व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून पण खरेदी करू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही आजच्या बाजारातली एक मोठी बैलजोड बघू शकता. मोठ्या मापाची बैलजोड आहे मित्रांनो, नागोरी.
हॅलो, हा दादा.
ही खिल्लार बैलजोड मित्रांनो आणि हळीची बैलजोड आहे.
नाही अजून एवढं.
तर मित्रांनो, तुम्ही आजच्या बाजारातली एक नंबर क्वालिटीची बैलजोड मित्रांनो ही.
ते याचे सुरतचे. त्याचे बैल घेऊन 40,000 घेतले.
दिले का भैया बैल?
हा दादा.
केवढा दिले दादा?
ती 1.25ला.
1.25ला. हे बी आपलेच आहे भैया.
आपलेच आहे.
याची काय किंमत सांगता येईल लालची?
लालचे 90,000 आहे.
90,000.
हा.
की मागणी झाली की यांची नाही अजून?
मागून राहिले 75ला 80ला मागे.
केवढ्यापर्यंत मागेल? हो का? कुठपर्यंत द्यायचे भैया?
म्हणून घेतली मा नाव पैसे जमा करायला जायले आज. जमा करणं म्हणजे गाड्या पाठवायच्या कारखान्याला.
बघू शकते मित्रांनो, 90,000 किंमत सांगितलेली आहे.
त्या ठिकाणी जमा करायचं मग टरकल भरणार.
दाताल कसे ते
दोनदा चारदा जात.
बघू शकता मित्रांनो, 2 ते 4 वासर आहे. कामा चालू आहे दादा?
चालेल चालेल.
पूर्ण कामाला चालू आहे.
हो.
मोबाईल नंबर सांग दादा.
91 30 67 60 80.
91 30 67 60 80. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे वस्त्र आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याची बैलजोडी मित्रांनो. आणि या बैलजोडीची खरेदी झालेली आहे मित्रांनो, विक्री. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय तुमची एक बैलजोड काय किंमत सांगता त्याची?
हो. 85,000.
85,000. दाताल कसे आहे वासरं?
दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन आहे. कामाला चालू आहे की नाही?
कामाला बांधल्या, कामाला चालू.
पूर्ण कामाला चालू आहे.
गाडीला वाखराला लांब्या द्वारा.
कुठालचे तुम्ही?
वाकी बुद्रुक.
काय किंमत काय सांगता त्याची? किंमत काय सांगता त्याची? किमतीत कमी जास्त होते ना?
माझा.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे वासरं आहे.